नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नडगाव-दानबाव ग्रामपंचायत सरपंचपदी अरुणा चौधरी यांची बिनविरोध निवड. नडगाव-दानबाव ग्रामपंचायत सरपंचपदी अरुणा सतीश चौधरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आपापसात ठरल्याप्रमाणे प्रमिला प्रकाश लोणे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार तसेच कल्याण तहसीलदार यांच्या आदेशानुसार सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. सरपंच पदासाठी अरुणा सतीश चौधरी यांनी अर्ज निवडणूक अधिकारी तथा सभेच्या अध्यक्ष दर्शना भावे यांच्याकडे दाखल केला. सदस्य उषा लोणे, प्रमिला लोणे, शेवंताबाई जाधव, कैलास रावते आणि अरुणा चौधरी, ग्रामसेवक प्रसेन गोतारणे आदी जण उपस्थित होते. सरपंच पदाकरिता एकच अर्ज आल्यानं निवडणूक अधिकारी दर्शना भावे यांनी अरुणा चौधरी यांची सरपंचपदी निवड झाल्याचं जाहीर केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. नवनिर्वाचित सरपंच अरुणा चौधरी यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, माजी सरपंच आदेश चौधरी, रवींद्र जाधव, ॲडव्होकेट संतोष भोईर, विजय भोईर, भगवान सुरोशी, नितेश सोनवणे, संदीप चौधरी यांच्यासह आदी जण उपस्थित होते. शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे यांनी सांगितलं की ठरल्याप्रमाणे प्रत्येक सदस्याला सरपंच आणि उपसरपंच पदाची संधी दिली आहे. खेळीमेळीच्या आनंदमय वातावरणात निवडणूक पार पडली आहे असे सांगितले.
आमच्या नडगाव-दानबाव ग्रामपंचायतमध्ये आता चौ प- चौथा आमचा तिसरा सरपंच निवडून दिलेला आहे. त्यासाठी आमचे वसंतजी लोणे तालुका प्रमुख या अण्णांचं खूप श्रेय मोठं आहे आणि मोठ्या मानाने त्यांनी आज आम्हाला हे पद मिळवून दिलेलं आहे. आणि ह्या पदाचं त्यांच्या स- सांगण्यानुसार किंवा त्यांच्या आदेशानुसार आणि ग्राम ग्रामपंचायतचा विकास जो करणं सरपंचाला पाहिजे तो आमचा ग्र सरपंच विकास करणार आहे आणि विकासाची कामे जास्तीत जास्त हो त्यासाठी आम्ही आमचे आमदार साहेब असतील, क क कथोरे साहेब झाले, वसंतजी लोणे साहेब झाले, प प्रकाशजी पाटील साहेब झाले, यांचे सहकार्य आम्ही घेऊन चांगल्यात चांगला विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि ज्या सदस्यांनी आज अरुणा सतीश चौधरी यांना सरपंच पदावर बसवलेलं आहे त्या सर्व सदस्यांचं एक मनपूर्वक धन्यवाद आणि दोन माझे शब्द थांबवतो. धन्यवाद.
सर, अनेक अशा योजना आहेत, त्या राबवण्यासाठी आपण काय काय कराल?
आता आमचं नियोजन जसं आम्हाला प पदासाठी बसवण्यासाठी आमचं नियोजन झालं त्याचप्रमाणे मी तीन महिन्यापासून काही का विकासाचे कामांचं नियोजन केलेलं आहे. जसं ठक्करबाबा योजनेतून सोलर सिस्टमचं, पाण्याच्या योजनेचं, सर्व ज्या समस्या आमच्या आहेत त्यांचा आढावा घेतलेला आहे. आणि नक्कीच पाण्याची समस्या असो या स ठक्करबाबाच्या योजना असो की रस्त्याची समस्या जे अगदी कमी वेळ भेटलेला आहे, पण कमी वेळेत सर्वात जास्तीत जास्त कामं आणि माझ्या एकदम जे गोरगरीब माझी जनता आहे, आमचा मतदारसंघ आहे, त्यांना शेतकऱ्यांना झालं, शेतकऱ्यांना लागणार आता हंगामी जी योजना आहेत त्या योजनेचासुद्धा मी माझ्या प्रयत्नाने जेवढं होईल तेवढं त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करील आणि सदैव माझ्या समाजबांधवांचं मी ऋणी राहील आणि त्यांच्या असणाऱ्या समस्या शेवटपर्यंत सोडवत राहील, हीच माझी इच्छा राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.